दाबेली एकदम सजवलंय मस्त. हा होतो.
हम्म, डेकोरेशन भारी आहे.
<laughs> चला आतली ईदीची काय माझी हाफ पॅन्ट पण होते नको. चला मंडळी नो, आलो तिकडनं आम्ही फायर वर्क्स बघून आणि मग काय आपलं तेच डेलीचं
पायमध्ये घे तुझं.
भाज्या घ्या आणि घरी चला. त्यापैकी घेतलेत काय. ही जी बिल्डिंग होते ना, हिला 15-20 दिवस पण नाही गेलेत ना.
हम्म.
नमस्कार मंडळी, मी जयेश, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आम्ही दोघं चाललोय आज. आज सुट्टी आहे, सो थोडंसं बोललो बाहेर जाऊया आणि गरमीसुद्धा आहे बाहेर. चला दाखवतो तुम्हाला. चला आलो बाहेर आणि उतो मॅडम इकडे आहेत. ओ <laughs> हवा पण सुटले आणि <laughs> चला आतली ईदीची काय माझी हाफ पॅन्ट पण होते नको. चल जाऊया. बिल्डिंग आहे ना, म्हणजे ही आता कन्स्ट्रक्शन चालू आहे. 15 ते 20 दिवसच लोक ते काम केलेत, बट किती मोठी झाली लगेच.
Station is Free Zone. Passengers are reminded not to leave their belongings unattended.
तर ह्या वेळेस बसने जाण्याचा प्रयत्न करतोय वक्रा सुकला. लास्ट टाइम पण गेलो होतो, बट आपण व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं I guess, माझ्या हिशोबाने दाखवलेलं, बट थोडंसं सीन दाखवलं होतं. बट आज थोडं अजून जास्त क्लिअर दाखवेन. सो आम्ही चाललोय बसने वक्रा सुकला. विचारणार नाही कारण आम्हाला माहिती आहे कुठे बस थांबते आणि बस थांबते तिकडे लास्टला.
आणि आम्ही दोघं जण आणि ही बस. चला मंडळीनो, उतरलो बसने. तर ही बस होती, पब्लिक तर खूप उतरलं. ते आलो की लोक नुसते फोटोशूट करतात, कारण बॅकग्राऊंड हे भारी आहे. आलो खरं वक्रा सुकला, पण इथे पण फॅमिलीच हवे. सो चला जाऊया आतमध्ये. कुठे बसायचं तिकडे? बोलो चला वक्रा सुकला आलो आहे आणि काहीतरी बोलो ट्राय करूया.
कुठे आलाय?
मी एक दोन रील्स पाहिले होत्या काहीतरी चाटच्या, सो ते ट्राय करूया पहिलं. तुला पण खायचं आहे, खूप दिवस झालेत आम्ही काय खाल्लं नव्हतं. एक इथे काहीतरी मुंबई म्हणून काहीतरी आहे रेस्टॉरंट, तिथे जाऊन खाऊया. चल.
चलो.
काहीतरी बोललो चाट पाहिजे होतं म्हणून तुला घेऊन आलो बॉम्बे कटिंगमध्ये. आणि ऑर्डर काय केलंय आम्ही, सिंगल सिंगल केलंय. एक दाबेली ऑर्डर केली आणि इकडे बन मस्का आहे. बन मस्का उतूला खायचं होतं म्हणून बन मस्का उतूसाठी.
हम्म.
किती दिवस झाले बन मस्का बन मस्का करत होती आणि आज बन मस्का मिळालं फायनली. हॉटेल एक नंबर आहे बॉम्बे कटिंग, सगळे मुंबई थीम बेस आहे. दाबेली एकदम सजवलंय मस्त. हा
हम्म. डेकोरेशन भारी आहे.
काय काय वाचतंय आहे की नाही यांचं? काय स्वस्त आहे की महाग आहे, काय वाटतंय?
आहे स्वस्त आहे, एवढा पण महाग नाही.
एवढं पण महाग नाही. हा असं बॉम्बे कटिंग चाय या लोकांचं एवढं महाग पण नाही आहे. हे बघा, हे तुम्हाला मोस्टली मराठी जास्त दिसत आहेत ना इथं.
मराठी स्टाफ आहे जास्त.
स्टाफ मराठी एक आम्हाला मिळाला आणि इथे येते ते पण मराठीच येत आहेत जास्त कस्टमर्स. फायनली माझे हे आले शेवपुरी आणि तुझं दाबेली बनमस्का शेवपुरी असं काय ऑर्डर केलं आहे. आम्ही आज चाट खाण्याचा विचार केलाय, खाऊया. फायनली झालंय खाऊन आणि आम्ही आता निघतोय. कसं वाटलं खाऊन? ओके ना?
मस्त.
बन मस्का मला आवडला.
मला पण बनव.
हो, हे बघा, एकच हा, एकच. ओके,
एकच.
<laughs>
हरलास.
दाखव.
हे बघा.
हा ओके. हा.
उडवत्या.
हा उडव. ओके. <laughs> पडला. 1 2 3 4. हे वाला. अरे चला काय चला ब्रो.
चला गो.
नेक्स्ट. Your चलाक ब्रो. काय चल. ज्यासाठी आलो होतो त्याला अजून 15 ते 20 मिनिटे आहे, म्हणून काहीतरी गेम खेळूया म्हणून.
आम्ही गेम खेळतोय.
चला मंडळी नो, आलो तिकडनं आम्ही फायर वर्क्स बघून आणि मग काय आपलं तेच डेलीचं
पायमध्ये घे तुझं.
भाज्या घ्या आणि घरी चला. त्यापैकी घेतलेत काहीतरी. काय काय घेतलं?
टोमॅटो नाही, सॉरी, कांदे.
कांदे. काय मजदूर,
मजदूर हूँ मैं, मजदूर.
इंटरनॅशनल मजदूर, डोळ्याचे मजदूर. <laughs>